नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. आता प्रमुख पाहुण्यांनाच या ठिकाणी आपण विनंती करणार आहोत. मी सुरुवातीलाच निमंत्रित करतो, प्राध्यापक सुभाष सरांनी दिवेगावच्या सोसायटीमध्ये सेक्रेटरी म्हणून काम केलं होतं. दिवेगावचे त्या सोसायटीचे प्रतिनिधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते आणि आचार्य यात्रेनंतर खऱ्या अर्थानं मुंबईच्या शिवतीर्थावर ज्यांनी वक्तृत्वाचा आपला अमोल ठसा उमटवलेला आहे, असे युवा नेते बाबा चौधरी यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
ताई बोला. आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, आपल्या सर्वांचे लाडके सर, मला पण आदरणीय असणारे प्राध्यापक सुभाष जगताप साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष, अतिशय गोड व्यक्ती, सदैव हसतमुख असणारे आमच्या कल्याणराव जाधव मेहता साहेब, तालुक्याचे आमदार सन्माननीय संजयजी जगताप, त्यांचे सर्व सहकारी, प्राध्यापक जगताप साहेब, आदरणीय जगताप कलाताई आहेत, व्यासपीठावर सर्व सन्माननीय व्यक्ती, सरांवर प्रेम करणारे सासवड आणि तळेगाव या परिसरातून आलेले सर्व त्यांचे विद्यार्थी, नातेवाईक व आप्तेष्ट. तू काका, तुमचा आवाज शरद पवारच्या पण बोलताना येतो. सरांना मी खूप लहानपणापासून ओळखतो. खरं तो विषय नाही, पण आता सरांनी सांगितले की कातोबा विकास सोसायटी म्हणून नुकतीच उदयाला आली. त्या काळामध्ये 70-72ला माझ्या वडिलांनी चालू केली होती आणि सर त्याच्यामध्ये सेक्रेटरी होते. आणि त्या काळामध्ये सरांनी दादांनी मिळून एक ती चिखला मातीची खोली त्या सोसायटीला बांधली होती. ती अनेक वर्ष तशी होती. खरं तर मी सर तुम्हाला बोलायला विसरून गेलो, पण त्याच जागी अतिशय चांगली अशी इमारत, कारण का तुम्ही त्याचा पाया रवला होता, तुम्ही तो पाया उभा केला होता आणि आज 1 कोटीपेक्षा मोठी इमारत आज तिथं उभी आहे. मी त्या सोसायटीत कधी सदस्य पण नाही आहे, सभासद तर सोडा सदस्यही नाही आहे, पण गावाने सांगितलं करा म्हणून मी ती केली, उभी केली आणि देशाच्या अर्थमंत्र्यांकडनं त्याचं उद्घाटन एक वर्षापूर्वी पण केलं. तुम्ही जिथं जिथं काम केलंय तिथं तिथं सर्व काही गोष्टी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवलेल्या आहेत. तळेगावच्या विद्यार्थ्यांचं मनोगत ऐकलं, विश्वास तुझं तर ऐकलं, मला माहीत नव्हतं तू एवढा पट्टीचा बोलणार आहे. आमदार साहेब यावेळी आता नगरपालिकेची इलेक्शन विश्वासला द्या संधी. वकील तुम्ही ते झाकून ठेवला विश्वासला, एवढा चांगला बोलतो मला माहीत नव्हतं. सर खूप खडतर परिस्थितीवर मात करून ज्ञानदान आत्मसात केलं आणि पुढं ते ज्ञानदानाचं विद्यार्थ्यांना द्यायचं काम सातत्याने अनेक वर्ष त्यांनी केलं. त्यांची कर्मभूमी तळेगाव जरी असली तर जिथं जन्म झाला तिथल्याही विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम अनेक वर्ष सरांच्या माध्यमातून दिलं गेलं आहे. माझा सरांचा जास्त परिचय नाही आहे, कधी लग्न कार्यात इकडं तिकडं, माझ्यापेक्षा खूप वयाने मोठे आहेत, त्या मनमोकळे कधी सरांशी बोललो नाही. पण प्रवीण सर असतील, कल्याणराव असतील, आमचे रेल्वेतले गायकवाड असतील, चिंतामणराव आमचे काळे इथे बसलेले आहेत, या सर्वांकडे नेहमी सरांना आदरणीय व्यक्ती म्हणून खूप वेळा त्यांचं कार्यक्षेत्र कसं काम केलं, कसं आम्हाला घडवलं, या सर्व गोष्टी नेहमी ऐकत असतो. त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. एका लग्नात भेटले होते आत्ताच, मी विचारलं कोट्यवधीच्या आकड्याची तुम्ही गणितं सोडवली, कोट्यवधी आकडे तुम्ही फळ्यावर लिहिले, जीवनात काय? ते म्हटले आर्थिक दृष्टिकोनातनं बघायला गेलो तर जीवनात सगळी वजाबाकीच आहे, म्हणजे स्वतःकरता काही कमवलं नाही. दिवसा कंदील घेऊन अशी लोक आपल्याला आता समाजात सापडणार नाही, जी खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडवण्याकरता आपल्या संसारावर तुळशीपत्र ठेवून सर्वसामान्य विद्यार्थी घडवण्याचं काम या राज्यामध्ये ज्यांनी केलं त्यामध्ये सरांचं नाव घेतलं ते उचित ठरणार. कल्याणराव तशी मला सापडत नाहीत, पण आज या कार्यक्रमाला आले, एवढा वेळ दिला, व्यावसायिक माणूस आहे, स्वतःच्या पायावर कर्तृत्वावर उभा राहिलेला माणूस आहे, पण का सरांबद्दल नितांत श्रद्धा आहे आणि म्हणून इथं आलेत. सर तुम्ही नेहमीच एकाच माणसाची स्टोरी सांगत असता, गरिबीत असा वाढला तसा वाढला, दुसऱ्यांची पण सांगा, सरांची पण सांगा, अनेक उदाहरणं आहेत द्यायला. कल्याणराव इथं उदाहरण आहे, आमचे चिंतामणराव आहेत इथं काळे, त्यांनी तर वाळ्याचं सरबत विकून त्यांचं शिक्षण पूर्ण केले. कमवा शिकवा ही प्रथा खऱ्या अर्थाने या तालुक्यात आमच्या चिंतामणराव काळ्यांनी चालू केली. अनेक विद्यार्थी आहेत, बारंबे वकील आहेत, अनेक जणांची नावं घेतात, विश्वास आहे, असे यांची पण सांगत जाऊ. आमची विनंती आहे तुम्हाला, प्रत्येक गोष्टीला उजाळा दिला पाहिजे.
विजयराव आहेत, त्यांनी असंच केलेलं आहे. ते 72 साली खडी फोडून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. दादा माझ्या वडिलांच्याच नेतृत्वाखाली काम करायचे. म्हणजे अनेक जण आहेत, त्यांनीच मला सांगितलं सर एकाच माणसाचं नाव घेतात, दुसऱ्या माणसांची नावच घेत नाहीत. तर असे सर आज आपल्यामध्ये आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. सरांनी अनेक टॅक्सेशनवर पुस्तके लिहिली, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केला, भविष्यात काय केलं पाहिजे, कसं पुढे जायला पाहिजे. नुसतं शिकवलं नाही, आकडेमोड केली नाही, तर विद्यार्थ्यांना चांगले संस्कार घडवले आणि चांगले संस्कारी विद्यार्थी समाजाला दिले. मी आता हे सगळे चेहरे बघतो, इथले अनेक जण माझ्या परिचित आहेत. कधीही कुठल्याही कार्यक्रमाला न येणारे असे सगळे हे मला दिसतात. अतिशय विचारवंत आहेत, त्यांना कोणी बोलवलं नाही, स्वतःहून इथं आलेले आहेत, तुमच्या प्रेमापोटी आलेले आहेत, त्यांच्या सगळ्या अभावानं दिसतं. नाहीतर लोक 5 मिनटं तोंड दाखवतात ते निघून जातात. अनेक जण आहेत, नावं घेता येईल तसे अनेक जण बसलेले आहेत. आमचे प्रकाश कधी बसत नाही, पण तेही दिसले मला. जाधव साहेब आहेत, सगळेजण त्यांचे जुने विद्यार्थी इथं आहेत. नंदू काका आहेत, आमचे शेती उद्योगचे काका, ते तर कधी दुकान सोडून येत नाहीत, व्यवसाय महत्वाचा. बाळासाहेब, अनेक जण आहेत. ते का आली? तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही ज्ञानदानाचं काम केलं, विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. कारण का ग्रामीण भागातला विद्यार्थी घडला गेला पाहिजे, शहरातला घडतो कारण का त्याचे आईवडील सुशिक्षित असतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे आईवडील सुशिक्षित नसतात, ते पूर्णपणे त्या शाळेवर आणि शिक्षकांवर अवलंबून असतात आणि त्या माध्यमातून घडले जातात. त्या काळी एवढ्या शिक्षण संस्था नव्हत्या, युनिव्हर्सिटीज नव्हत्या, पण आता अनेक युनिव्हर्सिटीज म्हणजे या पुणे जिल्ह्यामध्ये तर माझ्या अंदाजाने 100च्या वरती युनिव्हर्सिटीज आहेत. मागच्या जूनमध्ये जवळजवळ 12 युनिव्हर्सिटीजला नवीन राज्य शासनाने मंजुरी दिली. अतिशय चांगली वाटचाल आहे आणि या माध्यमातून शिक्षणाचं काम दिलं जातं, संस्काराचं काम दिलं जात नाही. आणि ते संस्काराचं काम तुमच्या विद्यापीठामध्ये घडलेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या या विद्यापीठातनं अतिशय चांगले विद्यार्थी निर्माण झालेले आहेत. गाडी बिडी देतच असतात, पण कृतज्ञता व्यक्त करणं फार मोठं आहे सर, आणि ती केलेली आहे. आणि आज बघतोय प्रत्येकाला काही ना काही तुमच्याबद्दल बोलायची इच्छा आहे. मी बघतो प्रत्येक विद्यार्थ्याला तुमच्याबद्दल बोलायला वेळ कमी आहे. प्रत्येकाच्या मनात आहे की मी व्यासपीठावर जावं आणि माझ्या सरांबद्दल दोन शब्द बोलावेत. मी कसा घडलो, मला कसं शिकवलं, काय केलं. वेळ फार थोडा असतो.
आणि सरांचं एक संग्रहित आपण सर्वांनी, कल्याणराव तुमच्याकडे सर्व काही आहे, सरांवर एक ग्रंथ छापा आणि त्याच्यात सगळ्यांचं मनोगत घ्या आणि अशा माणसांचे मनोगत आणि अशा माणसांचं प्रकाशन समोर आलं पाहिजे. टॅक्सेशनमध्ये टॅक्स कसा भरावा, TDS का, त्याच्यावर खूप चांगल्या पद्धतीने सरांनी त्यांच्या पुस्तकात, मला 2-3 दिवसापूर्वी प्रदीप सरांनी या सगळी पुस्तकं आणून दिली होती. आणि खऱ्या अर्थानं प्रदीप सर तुम्ही खूप मेहनत गेले 10-15 दिवस घेताय, मी बघतोय. आणि या कार्यक्रमाकरता तुम्ही सगळ्यांना फोन करत होता, बोलवत होता 4-4 वेळा. का आता आपुलकीने, प्रेमाने, जिव्हाळ्याने, नात्याने हा ओलावा आहे, हा तुमच्यातल्या तुम्ही निर्माण केलेला हा ओलावा आहे. ओलाव्यात नाही सर्व विद्यार्थी इथं आले. मला खूप आनंद वाटला की तुमच्या या सत्कार समारंभ 75व्या सत्कार समारंभात मला आलं, माझं मनोगत मी बोलू शकतो. मी खूप छोटा आहे, खूप काय बोलतो सरांनी सांगितलं, पण ही वेळ नाही आहे. तुम्ही आदरणीय व्यक्ती आहे, नाहीतर मी खूप फटकेबाजी करतो, पण आता ही वेळ नाही आणि ते करू नये अशी माझी इच्छा आहे. म्हणजे बोलायला गेलो तर खूप काय बोलू शकतो, इतर विषयामध्ये मी भरकटणारा माणूस नाही आहे, मी मी करणाऱ्यातला नाही आहे, कारण का इथं मी नाही तर सर आहेत. आणि सरांबद्दलच काय सरांनी केलं आहे, काय केलं पाहिजे. सर तुम्ही इथं काम करा, अजूनही खूप वर्ष काम करू शकता. तुमच्या ते शरीरयष्टीतनं मला असं दिसतं अजूनही 20 वर्ष पुढील तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाला ज्ञानदानाचं काम देऊ शकता, विद्यार्थी घडवू शकता, संस्कार घडवू शकता. सर्व काही मिळतं पण संस्कार मिळत नाही, आणि संस्कार ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यातनं तुम्ही घडलो. मला अनेक जण सांगतात सरांनी जे संस्कार, डोंगरे मी बघितलं मगाशी, डोंगरे पण इथं खूप धडपड करतायत पडद्यामागं, असे अनेक जण आहेत की त्यांच्यातनं घडले. अनेक जणांना बोलायचा अधिक वेळ घेत नाही. परत एकदा सर माझ्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सर्व संयोजकांनाही मी शुभेच्छा देतो की तुम्ही अशा चांगल्या व्यक्तींचे सत्कार घेतले त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.